नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पाण्याच्या टाकीवर चढून धनंजय देशमुख यांचे आंदोलन. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबरला अपहरण करून त्यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. सर्वपक्षीय आंदोलने झाली, मोर्चे झाले, त्यात काही प्रमुख मागण्या होत्या.
आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला तीनशे दोन गुन्ह्यात म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात आरोपी करावे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा. आरोपींना मदत करणाऱ्यांना सह आरोपी करावे. परंतु पस्तीस दिवस उलटूनही देशमुख कुटुंबियांना अजून न्याय मिळालेला नाही. त्यांच्या व ग्रामस्थांच्या विविध मागण्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत. काही आरोपींना अटक केली असून एक आरोपी अजूनही फरार आहे. त्यात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहे. या सर्वांच्या अनुषंगाने संतोष देशमुख यांचे भाव धनंजय देशमुख यांनी आम्हाला न्याय हवा यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलनाचा पवित्रा घेतला. जोपर्यंत आम्हाला आश्वासन मिळत नाही तोपर्यंत असेच असेल असे त्यांनी स्पष्ट केले. त्यावेळी त्या ठिकाणी समस्त ग्रामस्थ भावनाशील होऊन न्यायासाठी घोषणा देत उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणावर तैनात असून प्रमुख पोलीस अधिकारी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येताच धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झाले. मनोज जरांगे पाटील यांना विनंती करत खाली उतरण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर त्यांनी माध्यमांना सांगितले, या घटनेने समाजमन ढवळून निघाले आहे. मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबाच्या मागण्या पूर्ण कराव्या. देशमुख कुटुंब न्यायासाठी मुख्यमंत्र्यांच्या दारात गेलं. तसेच अनेक आरोप करत त्यांनी विचारले, खंडणीखोराला घेऊन कोण पळाले, त्यांना मदत कोणी केली, आरोपींना गाडी कोणी दिली, त्यात डिझेल कोणी टाकले. त्यामुळे सरकार डबल गेम खेळते अशी मला शंका आहे. आता हार मानायची नाही, असं खचून जायचं नाही. लढाईचे आवाहन करत जरांगे पाटील बोलले, आता आमचा देखील संयम सुटतोय. त्यामुळे खंडणी आणि खुनातील आरोपी एकच आहे. त्यामुळे खटला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा असं म्हणत आम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.
म्हणून त्यांना खाली यायचं हात जोडून विनंती केली. आंदोलन वेगळा विषय, आत्महत्या हा वेगळा विषय. तुमच्या कुटुंबाला गरज आहे, न्याय घेणार आहेत. फडणवीसला सोडायचे असतील पुढं बघू मग. आरोपी सोडायचे असतील त्यांना लोकांची गरज नसेल आणि आरोपीची गरज असेल किंवा आरोपीच्या नेत्याची गरज असेल, ती त्यांचा विषय. त्यांना जर आरोपी बाहेर आणून प्रचाराला लावायचे असले, निवडणुकीला लय खर्च झाला असला तर तो जर गुंडाच्या हाताने वसूल करायचा असला राज्यातला, त्यांचे काही प्लॅन असू शकते. हे शब्द फडणवीसांच्या बद्दल आम्हाला कधी वापरायचे नव्हते. पण ज्यावेळेस कुटुंब आता आत्महत्याच करायला निघाले, आमचाही नाविलाज झाला. कारण आम्ही मी आजपर्यंत म्हणत होतो की देशमुख कुटुंबाला फडणवीसांनी शब्द दिलाय ते पूर्ण करतील, म्हणून तर मराठी शांत आहे, फडणवीसावर विश्वास ठेवलाय. पण कुटुंब जर आत्महत्या करायला निघालं आणि फडणवीसांचे पोलीस त्यांना माहितीच देणार नसले, यंत्रणा माहितीच देणार नसले, तर मग शंभर टक्के षडयंत्र आहे. तुम्ही गोड बोलून फसवायला लागले. तुम्ही दहा लाख रुपये दिले, तुम्हाला वीस लाख रुपये देतो आम्ही, घेऊन जा तुमच्या माघारी. तुम्ही काय खून विकत घ्यायला लागले की काय? तुम्ही काय खून विकत घ्यायला लागलीत का काय? काय करायला तुम्ही? तुमची यंत्रणांनी जर तुम्ही त्यांच्या डोळ्यातले पाणी पुसरू शकणार नसला, तुमची यंत्रणा माहिती देणार नसेल तर अवघड विषय नाही. फडणवीस कशाला राज्य चालवता तुम्ही? कारण ते मी इतक्या मतांनी निवडून आलो, याच्यात याच्यातच हुशारकीतच तुम्हाला आयुष्य मिळेल घालायचं काय तुमचं? लोकांचे मुर्दे पाडून ही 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 मस्ती बरोबर नाही. आम्ही माज मस्ती उतरणार मग या टोळीची, ह्या धनंजय मुंडेच्या टोळीची माज मस्ती उतरणार. आणि आणखी संयम पकडलाय, पकडणारे पाहिजे तेवढी सगळीची सगळी द्या. यातला एकही आरोपी सुटता कामा नये. तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा आम्ही ठेवून येत. सगळे तीनशे दोन मध्ये घ्या, खंडणीमधले ते सगळे दनादन मोके लावून टाका त्यांना. पुराव्याची कमतरता नाही. हजारो आहेत, शेकडा नाही हजारो. त्याच्याबद्दल त्याचं पोरग तिकडं कोणाला धरतंय, ते त्याच्यावर केशी, त्याची टोळीना काले केजला परवा त्याला मारून टाकलंय, त्याच्यानंतर त्या कळममध्ये मारून टाकलंय एक जण. त्याची टोळी जर फडणवीसनी गप नाही बसली तर जनता गप बसेल. मग नाविलाज आहे.
नाविलाज. तुम्ही हे इतके पुरावे आहेत, एवढे पुरावे असून तुम्ही त्याला तीनशे दोन मध्ये घेत नाहीत म्हणजे फडणवीसच दोषी ठरणार. आम्ही दुसऱ्याला दोषी ठरवणार नाही. जर तुम्ही याला तीनशे दोन मध्ये घेतलं नाही, याला मोक्यात टाकलं नाही, त्याची सांभाळणारी टीम जर मध्ये टाकली नाही तर दोषी आम्ही तुम्हाला धरणार. तुमच्याकडून अपेक्षा ठेवून येत त्या अपेक्षेचा मुख्यमंत्री साहेब भंग होऊ देऊ नका. आणि एस पी साहेबांनाही सांगतो, इथंच जर असतील तर तुमची टीम बोलवून त्यांना इथंच सगळी म्हणून त्यांना खाली यायचं हात जोडून विनंती केली. आंदोलन वेगळा विषय, आत्महत्या हा वेगळा विषय. तुमच्या कुटुंबाला गरज आहे, न्याय घेणार आहे. फडणवीसला सोडायचे असतील पुढं बघू मग. आरोपी सोडायचे असतील त्यांना लोकांची गरज नसेल आणि आरोपीची गरज असेल किंवा आरोपीच्या नेत्याची गरज असेल, ती त्यांचा विषय. त्यांना जर आरोपी बाहेर आणून प्रचाराला लावायचे असले, निवडणुकीला लय खर्च झाला असला तर तो जर गुंडाच्या हाताने वसूल करायचा असला राज्यातला, त्यांचे काही प्लॅन असू शकतात. हे शब्द फडणवीसांच्या बद्दल आम्हाला कधी वापरायचे नव्हते. पण ज्यावेळेस कुटुंब आता आत्महत्याच करायला निघाले, आमचाही नाविलाज झाला. कारण आम्ही मी आजपर्यंत म्हणत होतो की देशमुख कुटुंबाला फडणवीसांनी शब्द दिलाय ते पूर्ण करतील, म्हणून तर मराठी शांत आहे, फडणवीसावर विश्वास ठेवलाय. पण कुटुंब जर आत्महत्या करायला निघालं आणि फडणवीसांचे पोलीस त्यांना माहितीच देणार नसले, यंत्रणा माहितीच देणार नसले, तर मग शंभर टक्के षडयंत्र आहे. तुम्ही गोड बोलून फसवायला लागले. तुम्ही दहा लाख रुपये दिले, तुम्हाला वीस लाख रुपये देतो आम्ही, घेऊन जा तुमच्या माघारी. तुम्ही काय खून विकत घ्यायला लागले की काय? तुम्ही काय खून विकत घ्यायला लागलेत का काय? काय करायला तुम्ही? तुमची यंत्रणांनी जर तुम्ही त्यांच्या डोळ्यातले पाणी पसरू शकणार नसता, तुमची यंत्रणा माहिती देणार नसेल तर अवघड विषय नाही. फडणवीस कशाला राज्य चालवता तुम्ही? कारण ते मी इतक्या मतांनी निवडून आलो, याच्यात याच्यातच हुशारकीतच तुम्हाला आयुष्य घडील घालायचं काय तुमचं? लोकांचे मुर्दे पाडून ही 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 मस्ती बरोबर नाही. आम्ही माज मस्ती उतरणार मग या टोळीची, ह्या धनंजय मुंडेच्या टोळीची माज मस्ती उतरणार. आणि आणखी संयम पकडलाय, पकडणारे पाहिजे तेवढी सगळीची सगळी द्या. यातला एकही आरोपी सुटता कामा नये. तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा आम्ही ठेवून येत. सगळे तीनशे दोन मध्ये घ्या, खंडणीमधले ते सगळे दनादन मोके लावून टाका त्यांना. पुराव्याची कमतरता नाही. हजारो आहेत, शेकडा नाही हजारो. त्याच्याबद्दल त्याचं पोरग तिकडं कोणाला धरतंय, ते त्याच्यावर केशी, त्याची टोळीना काले केसला परवा त्याला मारून टाकलंय, त्याच्यानंतर त्या कळममध्ये मारून टाकलंय एक जण. त्याची टोळी जर फडणवीसनी गप नाही बसली तर जनता गप बसेल. मग नाविलाज आहे.
नाविलाज. तुम्ही हे इतके पुरावे आहेत, एवढे पुरावे असून तुम्ही त्याला तीनशे दोन मध्ये घेत नाहीत म्हणजे फडणवीसच दोषी ठरणार. आम्ही दुसऱ्याला दोषी ठरवणार नाही. जर तुम्ही याला तीनशे दोन मध्ये घेतलं नाही, याला मोक्यात टाकलं नाही, त्याची सांभाळणारी टीम जर मध्ये टाकली नाही तर दोषी आम्ही तुम्हाला धरणार. तुमच्याकडून अपेक्षा ठेवून येत त्या अपेक्षेचा मुख्यमंत्री साहेब भंग होऊ देऊ नका. आणि एस पी साहेबांनाही सांगतो, इथंच जर असतील तर तुमची टीम बोलवून त्यांना इथंच सगळी.
आक्रमक होते या ठिकाणी मस्साजोगचे ग्रामस्थ या ठिकाणी या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. अमर रहे अमर रहे संतोष अण्णा अमर रहे अशा या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत आणि अतिशय आक्रमक आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. घेतलेले आहे, त्यामुळे आता पोलिसांनी वरती कसं जायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि निश्चितच या ठिकाणी एक अतिशय धोकादायक असं हे आंदोलन या ठिकाणी या मस्साजोग ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. धनंजय देशमुख दिसत नाहीत पण इथे आहेत का?
उंच ठिकाण असतील शहरामध्ये, गावामध्ये, तर ती उंच ठिकाणी ठिकाणी संरक्षण देऊन त्या ठिकाणी पोलिसांनी अगोदर व्यवस्था करायला पाहिजे. मात्र पोलीस त्या ठिकाणी अपयशी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी
थोडं हात अवघड.
जे युवक वर्ग आहे ते पाण्याच्या टाकीवर चढून दिसून येत आहे.